कसं सांगू राणी मला गाव सुटना.
कसं सुटणार गाव? सगळं आयतं भेटतंय ना सुनाच्या हातचं खाया पियाला चार टाइम.
ओ थांबा की, तुम्हाला एक सांगायचंय, फॉलो करा की तेवढं.
काय सासूबाई, कोणाला काय मानताय?
आंधळ्याला जशी आरशाची किंमत कळत नाही तशीच हा तुलाच तुलाच माझ्या व्हिडिओची किंमत कळत नाही. आ, ढकल की वर. आ, ढकल काय नाही. पूर्वी लग्न जमवत होते पालक, आता शाळेतच जमवतात बालक आपापले लग्न. ज्यादा चाय पीने से क्या होता है? क्या होता है? क्या होता है? बिस्कुट खाने का मन होता है, बरोबर ना? रेल्वेचा ड्रायव्हर बी लय दांड आहे बाया. मी किती वेळ झालं त्याला असा हात केलाय, थांबव थांबव मला जायचंय म्हणून, पण गेला की निघून उधळ. हा हा सुन बाय, मी आता थेट मोबाईल बघा चालली बघ. कसं सांगू राणी मला गाव सुटना.
कसं सुटणार गाव? सगळं आयतं भेटतंय ना सुनाच्या हातचं खाया पियाला चार टाइम.
से अब तेरी हटती नहीं अखिया.
सासऱ्यांना आल्यावर सांगते की तुमच्या आखियांचं. पाव रडू नका, होईल सगळं.
दहा हजार पाहिजे तर देते का? ही माझी सून बघा, सारखी म्हणती आठवी नापास आठवी नापास, मग सातवी पास म्हणू शकते का नाही सांगा बर? पण कुठलं लय आबरू घालून द्यायची सवय लागली. माझी सून जगात एक नंबर आहे बर का, लय चांगली आहे, पण घरातलं काम करायचं म्हणलं की लय हिचं काय बी दुखत असतं. पैशाचा नाद लय बेकार बर का, म्हणून तर मी नाद सोडून दिलाय फोन पे वर.
अगं बाय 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 बाय, इतकी तब्येत वाढूस तर कशाला वडापाव खायचाय? सोडून द्या.
तू तो मेरी जिंदगी मांग लेती तो मैं खुशी खुशी देती, तू तो मेरा गुरु छीन लिया. मी लय सुनला जीव लावती दुसऱ्यांच्या.
ह्या सूर्याचं पण लय अवघड आहे, ऊन असल्यावरच येतोय, रातचं येतच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है.
तुम्हाला काय धाड भरली काय चार टाइम भाकरी खाऊन?
सगळा सत्यानाश केला हिनं. मुझे मालूम नहीं तुम्हारे माँ ने तुम्हें क्या सिखाया, पर मेरे माँ ने मुझे पसारा आवरा सिखाया. ही बघा माझी मैत्रीण नेहमी उन्हाळ्यातल्या तुटलेल्या चपलीसारखी आहे. तिच्याकडे बी पैसे नसतात आणि माझ्याकडे बी पैसे नाही. माझे सगळे म्हणते ती की मेल्यावर पैसा न्यायला येत नाही, मग फोन पे नाही येत असेल की ग? ती सूर्य आहे का बर? नाही नाही, चंद्र वाटतोय. असं नाही, सूर्यच वाटतोय, चंद्रच वाटतोय मला तर. ए ए, पर इकडे रा. ती बघ, ती सूर्य आहे का चंद्र आहे तेवढं सांग की मला.
अरे मलाच माहित नाही, मी या गावात नाही.